महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा म्हणून नांदगाव खंडेश्वर येथील भंतुजी संघ आणि उपासिका उपासक यांनी आज धरणे आंदोलन केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे जे एकोणीसशे एकोणपन्नास ते ॲक्ट आहे तो रद्द झाला पाहिजे. त्या ठिकाणी जे महाबोधी विहारामध्ये जे ब्राह्मण आहेत ते त्या ठिकाणी निघून त्या ठिकाणी सर्व भिक्खू संघाच्या ताब्यामध्ये आलेलं पाहिजे. कारण ते बुद्ध विहार हे बुद्धाचं आहे, हक्क आहे. कारण ज्या ठिकाणी भगवान बुद्धांनी संबोधी प्राप्त झालेली आहे ते बुद्ध विहार या भारतभूमीमध्ये जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे त्याकरिता नांदगाव शहरामध्ये धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि आम्ही सर्व आजूबाजूचे खेड्यामधील बौद्ध उपासक उपासिका आलेले आहेत की जेणेकरून आमचा जे बुद्धाचा वाटा आहे, जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते ब्राह्मणांच्या हातून जे मुक्त झालेले पाहिजे आणि आम्हाला फक्त आमचं बुद्धविहार झालं पाहिजे, बौद्ध विहार आम्हाला मिळालं पाहिजे. कारण त्या ठिकाणी जे काही पंड्य पिंडदान करतात, हिंदू धर्मानुसार आचरण करतात, कारण भगवंताला कर्मकांड हे माहीत नव्हते आणि त्यांना ते योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे बौद्ध या भगवान बुद्धांनी त्या ठिकाणी सम्यक संबुद्धी जे मनुष्याच्या कल्याणाकरता हिताकरता धम्म दिलेला आहे तो धम्म दिलेला आहे. आणि त्या ठिकाणी जे पंडे आहेत ते म्हणतात की जे पाच पांडव या ठिकाणी आलेले आहेत ते पाच पांडव नसून ते भगवान बुद्धाच्याच पाचही मुद्रा आहेत, तेव्हा ते मुक्त झालं पाहिजे. याकरिता तहसीलमध्ये आम्ही या नांदगाव शहरामध्ये भिक्खू संघ आणि उपासक उपासिका यांच्या सहाय्याने तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आमचं जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते आम्हाला मिळावं आणि पंडे लोकांच्या हातातून ते मुक्त हवं व्हावं, याकरता आम्ही या ठिकाणी तहसीलमध्ये आलेलो आहोत, निवेदन दिलेलं आहे. साधू साधू.